वाल्मिक कराडला जर बाहेर सोडलं तर त्या राहिलेल्या देशमुख परिवाराला सुद्धा प्रचंड धोका निर्माण होऊ शकतो. की माननीय न्यायालयाने वाल्मिक कराडला त्याची लायकी तर दाखवली, पण जागा पण दाखवली आणि तू गुन्हेगार आहे, गुन्हेगाराला गुन्हेगारासारखंच ट्रीट केलं जाईल. गुन्हेगार जर म्हणला मला दोषमुक्त करा, गुन्हेगार जर म्हणला मला जामीन द्या, तर हे प्रकरण अजून गंभीर आहे. म्हणजे गुन्हा करणाऱ्यांपेक्षा न्यायव्यवस्था काय सांगते की गुन्हा करणाऱ्यांपेक्षा गुन्हेगाराला मदत करणारे, कारण गुन्हेगार हा तेवढाच गुन्हेगार आहे जेवढा त्याला मदत करणार आहे, तो तितका दोषी असतो. अशा पद्धती जे आरोपी ज्या घटनेला अत्यंत निर्घृण पद्धतीने मारतात त्या घटनेच्या वेळेस ते व्हिडिओ कॉलद्वारे हे त्या प्रमुख आकाला दाखवतात, त्या व्यक्तीला कोण मारायला गेलंय, कशा पद्धतीनं मारलंय. वाल्मिक कराडचा दोषमुक्तीचा अर्ज त्या ठिकाणी फेटाळला, परत मला जामीन मिळावी यासाठीचा कराडचा अर्ज होता तो फेटाळला गेला.
म्हणजे
महाराष्ट्रामध्ये या गुन्हेगारांच्या पाठीशी बीड जिल्ह्यातून किंवा इतर लोकांमधून अजून समर्थन मिळतं. म्हणजे हत्येचं वाईट कुणाला वाटत नाही, परंतु हत्येमधील गुन्हेगार हा काही लोकांचं दैवत असेल. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची ज्या पद्धतीने हत्या झाली आणि त्याचे आरोपी आम्हाला निर्दोष सोडा, आमच्यावरचा गुन्हा मागे घ्या, आम्हाला त्या गुन्ह्यातून वगळा, अशा पद्धतीची अटक झाल्यानंतर माननीय न्यायालयाकडे मागणी करतात, याचिका दाखल करतात आणि माननीय न्यायालय या गुन्ह्यातील गंभीर गोष्टीचा जर बारकाईनं विचार केला तर एखाद्या सरपंचाची, एखाद्या गावच्या प्रथम नागरिकाची खंडणीच्या वादातून मनात जातीय द्वेष ठेवून अत्यंत निर्घृण पद्धतीनं हत्या करतात आणि तो माणूस त्या हत्येचा मास्टर माइंड असतो. जे आरोपी ज्या घटनेला अत्यंत निर्घृण पद्धतीनं मारतात त्या घटनेच्या वेळेस ते व्हिडिओ कॉलद्वारे हे त्या प्रमुख आकाला दाखवतात, त्या व्यक्तीला कोण मारायला गेलंय, कशा पद्धतीनं मारलंय. म्हणजे गुन्हा करणाऱ्यांपेक्षा न्यायव्यवस्था काय सांगते की गुन्हा करणाऱ्यांपेक्षा गुन्हेगाराला मदत करणारे, कारण गुन्हेगार हा तेवढाच गुन्हेगार आहे जेवढा त्याला मदत करणार आहे, तो तितका दोषी असतो. अशा पद्धतीची मांडणी न्यायव्यवस्थेमध्ये झालेली आहे. आणि इतकं भयानक घटना असताना सुद्धा जर दोषमुक्तीचा अर्ज वाल्मिक कराड देत असेल तर ही किती हास्यास्पद बाब आहे. आणि त्याची तारीख म्हणजे आज बीडच्या न्यायालयामध्ये ज्यावेळेस या प्रकरणाची परत एकदा हेरिंग होती आणि त्याच्यामध्ये वाल्मिक कराडचा दोषमुक्तीचा अर्ज त्या ठिकाणी फेटाळला, परत मला जामीन मिळावी यासाठीचा कराडचा अर्ज होता, तो फेटाळला गेला. त्याचा जो सहकारी आहे, जो तत्कालीन राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा तो तालुका अध्यक्ष होता, ज्यानं संतोष देशमुखांची हत्या केली आणि त्या आरोपींना पूर्ण रसद पोहोचवली, मदत केली, त्याचा सुद्धा दोषमुक्तीचा अर्ज आहे. आणि या सगळ्या घटनेला आता माननीय न्यायालयाने त्या ठिकाणी पुढे ढकललं आणि पुढची तारीख आता 10 सप्टेंबर त्या ठिकाणी देण्यात आली. याचा अर्थ ही सगळी घटना गंभीर असताना सुद्धा महाराष्ट्रामध्ये या गुन्हेगारांच्या पाठीशी बीड जिल्ह्यातून किंवा इतर लोकांमधून अजून समर्थन मिळतं. म्हणजे हत्येचं वाईट कुणाला वाटत नाही, परंतु हत्येमधील गुन्हेगार हा काही लोकांचं दैवत असेल, अशा माणसाला जर जामिनावर सोडलं, अशा माणसाचा जर दोषमुक्तीचा अर्ज माननीय न्यायालयाने मंजूर केला, जो की केला नाही, तर गुन्हेगारांना किती बळ येईल आणि यांचं परत बाहेर गेल्यानंतर किती उदात्तीकरण होईल, जय जयकार होईल, त्यांचा मास्टर माइंड आका त्यांच्या पाठीशी कसा उभा राहील, या जर सगळ्या गोष्टीचा बारकाईनं विचार केला तर ही गोष्ट अत्यंत गंभीर आहे. आणि मित्रांनो, याच मुद्द्यावर चर्चा करायची की माननीय न्यायालयाने वाल्मिक कराडला त्याची लायकी तर दाखवली, पण जागा पण दाखवली आणि तू गुन्हेगार आहे, गुन्हेगाराला गुन्हेगारासारखंच ट्रीट केलं जाईल. गुन्हेगार जर म्हणला मला दोषमुक्त करा, गुन्हेगार जर म्हणला मला जामीन द्या, तर हे प्रकरण अजून गंभीर आहे. लोकांमध्ये प्रचंड असंतोष आहे, राग आहे, चीड आहे. आणि सगळ्यात महत्वाची जमेची बाजू, वाल्मिक कराडला जर बाहेर सोडलं तर त्या राहिलेल्या देशमुख परिवाराला सुद्धा प्रचंड धोका निर्माण होऊ शकतो. अजून एक आरोपी बाहेर आहे आणि पोलीस त्याला पकडू शकत नाहीत. खरं तर यासाठी सुद्धा रस्त्यावर लोकांनी उतरलं पाहिजे की पोलीस काय करतात या आणि या सगळ्या गोष्टीवर मित्रांनो चर्चा करायची. म्हणून सर्वप्रथम सर्वांना सप्रेम नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. मी Santosh Shinde. या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण सगळे या विषयाकडे सध्या दुर्लक्ष केलेले जरी असले तरी हा Santosh Shinde नराधमांना, कायदेशीर बाबतीमध्ये कठोर शासन झाल्याशिवाय किंवा एक कायद्याचा विद्यार्थी असल्यामुळे या विषयाकडे त्याच नजरेने पाहत आहे, म्हणून या विषयावर आपण चर्चा करूया. जे मी आता काही शब्द बोललो त्यांना स्पर्श करत पुढे जाऊया की हत्या सरपंच देशमुखांची झाली, परंतु दहशत वाल्मिक कराड असेल, त्यांचा आका सुपर नेता धनंजय मुंडे असतील किंवा ही खालची सगळी मंडळी, यांनी फक्त एक सरपंच देशमुख संपवलेला नाही, तर ह्यांनी कित्येक लोकांना मारलंय. वाल्मिक कराडची दहशत होती ही मी परत परत वेगळं सांगायची गरज नाही. बीड जिल्ह्यामध्ये त्यांनी त्यांच्या जातीच्या लोकांना सोडलं नाही, बाकीच्या लोकांना तर ते काय सुट्टी देणार. वाल्मिक कराडनी ज्या पद्धतीची दहशत परळी तालुक्यामध्ये, परळी शहरामध्ये किंवा बीड जिल्ह्यामध्ये ताकदीनं केली, सगळे अधिकारी हे त्यांचाच सुप्रीम नेता आका हा मंत्रिपदावर असल्यामुळे सगळे तिथे येऊन सरेंडर व्हायचे आणि त्याचाच गैरवापर करून बीड जिल्ह्यामध्ये लोक बोलत नाहीत. बीड जिल्ह्यातली लोक हे ग्रामीण भागातली लोक यांच्या दहशतीला त्या ठिकाणी घाबरतात, कारण वाल्मिक कराड किंवा त्यांच्या समाजाची, मी कधी जातीवर बोललो नाही तरी पण सांगतो, ती जी एक दहशत आहे, पैसा आणि एकंदरीत जी गुर्मी असते त्याच्या जीवावर त्यांनी त्यांच्या जातीच्या सुद्धा आडवं जाणाऱ्या लोकांना सुट्टी दिली नाही. महादेव मुंडेंचं प्रकरण समोर आहे. ज्ञानेश्वरी मुंडे त्या महादेव मुंडेंच्या पत्नी आजही भांडतात शासन दरबारी. आरोपींना पकडलं गेलं का? SIT स्थापन झाली, काय झालं पुढं? या जर सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर ही फार गुन्हेगार आहेत. आणि या सगळ्या प्रकरणाच्या संदर्भात माननीय न्यायालयासमोर सरकारी वकील असतील किंवा संतोष देशमुखांच्या वतीनं जी बाजू मांडली जाते, मग ते सरकारी वकील उज्ज्वल निकम साहेब असतील किंवा अजून त्यांचे सहकारी असतील, या सगळ्यांनी वाल्मिक कराडच्या त्या गुन्ह्याचा ज्यावेळेस पाडा वाचला की यांनी अशा अशा पद्धतीचे गुन्हे केलेले आहेत, जे गुन्हे हत्येचे आहेत, धमकीचे आहेत, खंडणीचे आहेत, हाफ मर्डरचे आहेत, फुल मर्डर तर सुरुवातीलाच मी सांगितलं हत्येचे आहेत, आणि मग मनी लॉन्ड्रिंगचे आहेत, इतर फसवणुकीचे आहेत, आणि कित्येक गुन्हे असे आहेत की जे रजिस्टरच झालेले नाहीत. मग अशा व्यक्तीला जामीन देणं हे माननीय न्यायालयाने मान्य केलं नाही की या व्यक्तीचा जामीन त्या ठिकाणी दिला गेला पाहिजे. प्रकरण अजून गंभीर आहे. बीड जिल्ह्यासह महाराष्ट्रात या प्रकरणाबद्दल संवेदनशील वातावरण आहे. अजूनही पोलिसांना एक फरार आरोपी कृष्णा आंधळे नावाचा तो सापडलेला नाही, तो सापडत नाही. मग असं असताना यांना जामीन का द्यायची, हा मुद्दा माननीय न्यायालयासमोर मांडला गेला. सगळ्यात महत्वाचं की वाल्मिक कराडच्या वतीनं सांगण्यात आलं परत एकदा काल 31 तारखेला की माझ्या या गुन्ह्यात प्रत्यक्ष काही संबंध नाही, मला याच्यात गोवण्यात आलेला आहे, माझ्या विरुद्ध कुठलाही पुरावा नाही, मला या गुन्ह्यातून दोषमुक्त करा, असाच अर्ज विष्णू चाटेंनी सुद्धा दिलेला आहे. म्हणजे वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे ह्या दोघांनी दोषमुक्तीचा अर्ज दिला आणि यांच्या सांगण्यावरून ती हत्या झाली. ते आरोपी का दोषमुक्तीचा अर्ज देत नाहीत? आरोपींना पण दोषमुक्तीचा अर्ज द्यायला, ते उद्या म्हणतील आमच्या काही पुरावेच नाहीत, ह्यांनी आम्हाला असंच गोवलंय. बघा, हे कुठल्याही थराला जाऊ शकतात, पण प्रत्यक्षदर्शी पुरावे हे महत्वपूर्ण त्या ठिकाणी एव्हिडन्स असतो. आणि मग या सगळ्यांवरूनच सीआयडी असेल किंवा सगळी पोलीस यंत्रणा किंवा माननीय न्यायालय असेल, सहजासहजी कुणावर विश्वास ठेवत नाही पुराव्याच्या आधारे. आणि जे पुरावे व्हिडिओच्या माध्यमातून कॉल झालेले ते तर तिकडे तोंड घेऊन हसत असलेलेच आहेत. म्हणजे याचा अर्थ तुमच्या लोकांनी याच्या अगोदर जेवढे गुन्हे केलेत तसाच हा गुन्हा केलाय, म्हणजे हा पहिला गुन्हा नसावा. विष्णू चाटे किंवा वाल्मिक कराड यांनी जो काही संतोष देशमुखांची हत्या केली त्यांच्या लोकांच्या माध्यमातून हा पहिला गुन्हा नसेल नाही, म्हणून न्यायालयाला वाटत असेल की यांना दोषमुक्तीचा तर संबंधच नाही, यांना जामीन पण नाही द्यायचा. आणि वाल्मिक कराडनं दिला म्हणून विष्णू चाटेने दिला. विष्णू चाटेवर परत 10 सप्टेंबरला त्याच्यावर सुनावणी होईल. पण वाल्मिक कराडचे 2 अर्ज होते, म्हणजे ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या दिवशी सुद्धा माननीय न्यायालयाने हे फेटाळून लावलं आणि यांना अजिबात सुट्टी दिली जाणार नाही अशा पद्धतीचा तो हा सगळा प्रकार पुढे आला. याचा अर्थ जामीन नाकारला. पण या सगळ्या गंभीर गुन्ह्यामध्ये एका व्यक्तीचा निर्घृण पद्धतीनं खून करून सुद्धा यंत्रणा दोषमुक्त करा म्हणते, म्हणजे यांची हिंमत किती वाढली. आणि या सगळ्या गोष्टीचे गंभीर आरोप असताना सुद्धा यांना त्यांच्या बाजूने उभे राहणारे सुद्धा किती पालत्या काळजाचे आहेत हे या ठिकाणी सांगायला हरकत नाही. परंतु शेवटी न्याय हा न्याय देवतेच्या त्या न्याय मंदिरातच होतो आणि तो तिथंच झाला पाहिजे, कारण बाकीची राजकीय व्यवस्था इतकी बरबटलेली आहे की त्याच्यामध्ये हस्तक्षेप होऊ शकतो आणि निष्पापाला विनाकारण शासन कधीच होणार नाही, होत नसतं. गुन्हेगारांनाच कठोर शासन झालं पाहिजे आणि हे सगळं पुराव्यानिशी होतं, ते सिद्ध झालंय. वाल्मिक कराडची सुट्टी नाही, दोषमुक्तीचा तर संबंध नाही, परंतु फाशीशिवाय पर्याय नाही इतका हा गंभीर स्वरूपाचा गुन्हा आहे आणि त्याच्यात न्यायालय भविष्यात अजून काय करतं खरं तर हे पाहिलं पाहिजे. पण बीड जिल्हा पोलीस अजून एक फरार आरोपीला पकडण्यामध्ये अपयशी आहे, याचा प्रचंड बीड जिल्ह्यासह महाराष्ट्रामध्ये असंतोष आहे आणि कदाचित पोलिसांनी असाच वेळ काढूपणा केला तर परत लोक रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाहीत असं वाटतं. कारण पोलिसांना इतका चपळबाज किंवा तरबेज आरोपी जो सापडत नाही, मग तो महाराष्ट्रात आहे का महाराष्ट्राच्या बाहेर आहे का देशाच्या बाहेर गेला, तो आहे की नाही हे आता शोधण्याची वेळ आलेली आहे. पोलीस तितकं प्रामाणिक काम करतील अशी अपेक्षा करायला हरकत नाही. बाकी जनता सुज्ञ आहे. जय शिवराय.